तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं Ladki bahin योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलंय. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत. सरकारनं लाभार्थी महिलांना दिवाळीच्या दिवसांमध्ये तीन हजार रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केलंय. तसंच काही निवडक महिलांना आणि तरुणींना दोन हजार पाचशे रुपयांची अतिरिक्त रक्कमही मिळणार आहे.
करताना महिलांना सर्व्हर डाऊन या सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं.
मी आता चार पाच जिल्ह्यांचा दौरा केला, तिथं मी लाडक्या बहिणींना, माझ्या माता मायमाऊलींना विचारत होतो, तर बहुतेकांनी ई kyc केलेली आहे. कुठंतरी हा जनतेचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे, चुकीच्या पद्धतीनं जाऊ नये. जो लाभ लाभार्थ्याला द्यायचा तो त्याच्या अकाउंटला जावा, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आता मागे देखील आपण ज्यावेळेस एखाद्या योजनेत पैसे देत होतो त्यावेळेस ते त्यांच्या हातामध्ये आपण द्यायचो, पण नंतर माहिती घेतली तर त्याच्यामध्ये काही लाख नावं कमी झाली, काही जण मयत असतात परंतु त्यांची नावं काढलेली नसतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्याकरता ई kyc सुरू केली, आपणच नाही देशात सगळीकडे सुरू झालेली आहे. अशामुळं बऱ्याच अंशी आता ग्रामस्थांना पण हे कळायला लागलेलं आहे. त्यांना जरी माहिती नसलं तर ते कुणाची तरी मदत कर घेतात आणि ई kyc करतात.
दादा, अतिवृष्टीमुळे मोठे सोहळे या ठिकाणी रद्द होत आहेत. आता दसरा मेळावा सुद्धा या ठिकाणी होणार आहे. काय नेमका सल्ला राहील? कारण अशा प्रसंगी अशा प्रकारच्या दसरा मेळावा उद्धव ठाकरेंचा या ठिकाणी होणार आहे, तर आता तुम्ही पण मोठे मोठ्या कार्यक्रम रद्द करताय.
दसरा मेळावा काय, मला मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते हे प्रग प्रगल्भ आहेत, त्यांचे निर्णय घ्यायला त्यांच्या सद्बुद्धीला स्मरून त्यांनी काय निर्णय घ्यायचे हे त्यांच्या त्यांनी घ्यावे.
दादा, प्लीज, इथं चाकणचं तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन रेल्वेबाबत तुम्ही मागं घोषणा केली होती, त्याबाबत इथल्या शेतकऱ्यामध्ये काही संभ्रम निर्माण झालेला आहे, त्यामुळे आपली भूमिका.
त्यामध्ये पूर्वी ही रेल्वे नाशिक टू पुणे राज्य सरकार महाराष्ट्र हे करणार होतं, परंतु आता रेल्वे मंत्री रेल्वे मंत्रालयाने भारत सरकारच्या कळवलेलं आहे ही आता तुम्ही करायची नाही, त्यामुळं आपल्याला आता ती करता येणार नाही. आता ते म्हणाले की आम्ही स्वतः ही करणार आहे, रेल्वे मंत्रालय भारत सरकार, त्याच्यामुळे आता तो प्रकल्प त्यांच्या ताब्यामध्ये गेलेला आहे, आता ते त्याची अंमलबजावणी करणार.
दादा, भारतानं एशिया कप जिंकलेला आहे, काय शुभेच्छा आपण द्याल? आणि हेच एशिया कप जिंकताना पाकिस्तानला हरवलं आणि पाकिस्तानचेच एक मंत्री होते त्यांच्याकडून.
त्याबद्दल कुठलंही यश मिळाल्यानंतर सगळ्या भारतीयांना आनंदच वाटतो, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. पण त्याचबरोबर एक वर्ग भारतात असाही आहे की यामध्ये पाकिस्ताननी मध्ये ज्या काही कुरघोड्या केल्या आणि ऑपरेशन सिंदूर आपल्याला करावं लागलं, त्याच्यामध्ये खेळायलाच नको होतं असा म्हणणाराही वर्ग आहे. तेव्हा मी मागेही सांगितलं की दोन मतप्रवाह आहेत. ज्यांच्या घरातली व्यक्ती गेली त्यांच्या जवळच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की हे सातत्यानं कुरघोड्या करतात, ह्यावेळेस ते करायलाच नको होतं. काहींचं म्हणणं की ह्याच्यामध्ये खेळ आणायला नको होता. असे वेगवेगळे मतप्रवाह आहेत. शेवटी आता ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि सामने पण संपलेले आहेत.
दादा, खरं तर आता पूरग्रस्तांना मदत दिली जाते, जे निकष लावले त्यात कुठेतरी वाढ होईल का? कारण
काय निकष लावले?
जे एन डी आर एफचे जे निकष आहेत मदत ते वाढतील का? कारण शेतकऱ्यांचं मत असं आहे की शेतीला सध्या
आम्ही उद्या का हे सगळे निर्णय कॅबिनेटला होतात. उद्या लोकांनी निवडून दिलेल्या आमदारांच्या मधनं जे मंत्रिमंडळ अस्तित्वात आलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या ह्याच्याबद्दलचे निर्णय सकारात्मक घेईल.
दादा, मराठवाड्यातील पुराच्या वरून आता राजकारण होऊ लागलेलं आहे.
आगामी महापालिका निवडणुकी
कशाचा?
मराठवाड्यात आलेला पूर, बच्चू कडू म्हणतात की अजितदादांनी इतकी सोंग केलेत की आता सोंग घ्यायला राहिलंच नाही अजितदादा.
ठीक आहे, त्याचा मला काही त्याच्याबद्दल बोलायचं नाही. काय तुम्ही म्हणा माझ्याकडनं काहीतरी ऐकणार, लगेच बच्चू कडूला जाऊन अजित पवार तुमच्याबद्दल असे बोलले, तुमचं काय म्हणणं आहे? मला ते तसलं आज हे असली चर्चा करण्याचं कारण नाही. आज अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करणं हे प्रत्येकाचं काम आहे आणि त्यातल्या त्यात सरकार म्हणून सरकारचं त्याच्यामध्ये जास्त महत्त्वाची जबाबदारी पार पाडली पाहिजे.
दादा प्लीज इथला लोकलचा विषय घेऊ द्या. हा पुणे नाशिकचं जे आता पी एम आर टी संपादन केलं त्यांनी पहिलं साडेबावीस मीटरचं केलंय आणि आता परत साडेसात मीटरचं केलंय, त्यामुळे काही शेतकऱ्यांचा विरोध होतोय, त्याच्यामध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला.
आपल्याला रस ज्या पद्धतीनं वाहनं वाढलेली आहेत ते बघता हे रस्ते अरुंद पडतात, त्याच्यावर रुंद करण्याच्या करता नाईलाजास्तव शेतकऱ्यांच्या जमिनी घ्याव्या लागतात. तिथं जर सरकारची जमीन असती, पहिलंच जर जास्त ॲक्विजिशन केलं असतं तर ही वेळ आली नसती. कारण तुम्ही बघा हे ट्रक एक एक बावीस बावीस चाकाचे, चोवीस चोवीस चाकाचे, ते कंटेनर काय, ट्रक काय हे असतात.
आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मनसेनं
कुठला रॅम्प, कसला रॅम्प?
एलिवेट एलिव्हेटेड कॉरिडॉर नवीन एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे ना, चार ठिकाणी.
अहो त्याच्यामध्ये एक जमीन कमी जावी म्हणून आपण वरून फ्लायओव्हर करतोय का, तर खालनं पण आत्ता तरी फोर लेन आणि वरनं फोर लेन, पण खालनं सिक्स लेन करायचं आहे. मध्ये माझ्या उपस्थितीत मिटिंग झाली, परंतु ते सिक्स लेन करायला तेवढी जागाच आपल्या ताब्यामध्ये नाहीये. जिथं जागा ताब्यात आहे तिथपर्यंत ठीक आहे, परंतु सुरुवातीपासून तळेगावपासून चाकणपर्यंत सगळी जागा ताब्यात नाही आहे, त्याकरता ॲक्विजिशन करावं लागेल.
महापालिका
आणि पुढं तीच लेन जर सिक्स लेन शिक्रापूरपर्यंत घेऊन जायचं असेल तरी करावी लागेल. वरनं फोर लेन होईल, खाली सिक्स लेन होईल, असा टेन लेन झाला तर पाच लेन जायला आणि पाच लेन यायला होतील.
दादा, एन एच I
दादा, संजय राऊत म्हणतायत की दिल्लीच्या विरोधात बंड केलं पाहिजे आता.
मी तुम्हाला सांगितलं ना, काही काही जण तुम्ही काय होतं, तुमचे प्रश्न संपत आले ना की अमुक असं म्हणतंय, तमुक असं म्हणतोय, जो म्हणतोय त्याचं त्याला लखलाभ. आम्हाला काय करायचं, आम्हाला आमचं कामाशी मतलब आहे, आम्हाला आमचं काम करू दे, आम्ही काम करतोय आणि पुढे जायचा प्रयत्न करतोय.
दादा, तुम्ही सोन्याच्या दुकानाचं आता उद्घाटन केलंय दालनाचं. सोनं तुम्हाला घातलेलं आवडत नाही, मात्र सोन्याचा भाव वाढत चाललेला आहे. अं, कुठेतरी सामान्याच्या आवाक्या बाहेर सोनं चाललेलं आहे.
मग काय करतोस, काय करू शकतो आपण?
काय काय वाढ
महागाई वाढली.
जर जागतिक लेवलला जर सोन्याचे भाव वाढलेत, काही आता फ्युएल असतं, फ्युएलचे दर जागतिक लेवलला ठरतात, तसं सोन्याचे दर पण जागतिक लेवलला ठरतात. आता भाव वाढल्यानंतर लोक त्यांचं पूर्वीच्या काळात सोनं खूप त्यांना आवडायचं, आता काही चांदीचे दागिने करतात. आताही मला रांका परिवारामधनं तेच माहिती देत होते की अशा अशा पद्धतीनं नवीन नवीन गोष्टी येतात, काही चांदीचे करतात, काही हिऱ्याचे करतात, काही सोन्याचे करतात, ज्याला जे परवडेल ती व्यक्ती करत असते.
आता सोडा.
कुणी सांगितलं तुला? तुम्ही कोण? तुम्हाला मी कृपा करून सांगतो, खरंच खूप जणांना काही माहिती नसतं आणि काही पण अर्थात तुम्हाला तो प्रश्न विचारायचा अधिकार आहे. मागच्या काळामध्ये जो पाऊस झालेला होता मागे, ह्या पाऊस म्हणजे आत्ताचा जो स्पेल आला त्याच्या आधीच्या काळात ते त्याचे सगळे मिळून ते बावीसशे कोटी रुपये वर काही लाख, बावीसशे कोटी, दोनशे वगैरे नाही, बावीसशे कोटी रुपये दिलेले आहेत. आणि आत्ता तातडीची मदत मग पाच हजार रुपये ज्यांचं नुकसान झालंय, पाच किलो धान तांदूळ, पाच किलो गहू, आता लोक पण वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची मदत जी आपली महाराष्ट्राची परंपरा आहे त्या प्रकारे तेही करतायत. पण आता त्यांचे जसे जसे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं मंत्रालयामध्ये येतील तसं तसं आपत्ती व्यवस्थापन आणि मदत पुनर्वसन व्यवस्थापनाकडनं मदत ही तातडीनं दिली जाणार आहे.
दादा, आता बघतोय आपण अँब्युलन्स या ठिकाणी अडकली.
दादा, हे निकष कुठेतरी बदलले.
दादा, आपण चाकणचा मागही दौरा केलेला होता, वेळोवेळी इथला प्रश्न आहे. आत्ताही आपण अँब्युलन्सचा आवाज ऐकतोय, ट्रॅफिकमध्येच अडकली. कधी चाकणची मुक्तता होईल?
मी आपल्याला सांगतो, तुम्ही जरा जाऊन बघा. मीटिंग झाल्यानंतर आपण तिथले ट्रान्सफॉर्मर, तिथले लाईटचे खांब, चाकण चाकणच्या पण चौकात जाऊन बघा, जे पुढं आलेलं होतं ते सगळं अतिक्रमण काढलेलं आहे. आता पाऊस थांबण्याची गरज आहे. पाऊस थांबल्या थांबल्या आज पण त्याची बैठकीमध्ये चर्चा झाली. P M R D A, P W D, M I D C आणि नॅशनल हायवे आणि आपला ह्याचा पी डब्ल्यू डी ह्या सगळे विभागांच्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे, त्यांची जो काही हद्द आहे त्या हद्दीतली सगळी कामं सुरू त्या ठिकाणी ताबडतोब होतील. पाऊस थांबणे, कारण पावसात डांबर टाकल्यानंतर ते डांबर टिकत नाही आणि सगळं लगेचच खराब होतं. पुन्हा आपल्याला जे पाहिजे ते ते साध्य करता येत नाही. त्याकरता जे पाऊस असताना कामं करा करता येऊ शकतात ती कामं पहिल्यांदा हातामध्ये घेतलेली आहेत. ती कामं चालू आहेत, बरीचशी कामं पूर्ण झालीत. माझ्याकडे फोटो देखील आहेत, तुम्हाला दाखवायला पाहिजे असतील तर. आणि बाकीची मात्र आता म्हणतात हा म्हणजे रेड अलर्ट वगैरे जाहीर केलेला आहे, हा एकदा रिटर्न मान्सून गेल्यानंतर बऱ्याच अंशी पाऊस थांबेल आणि मग ही कामं ताबडतोब सुरू केली जातील.
दादा, ई kyc करताना महिला.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची जी अपडेट आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना कळालीच असेल. आणि Ladki bahin योजनेची जी ई kyc ते करायला आता प्रत्येकाला सांगितलं आहे. यासाठी जो कालावधी आहे ते दोन ते तीन महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही दोन ते तीन महिन्यापर्यंत जरी योजनेचं जरी kyc केलेली नसेल तरीसुद्धा तुम्हाला लाभ मिळणार आहे. आपण बघू शकतो की वेबसाईट ही चांगल्या रीतीने चालत नाही आहे, त्याला खूप प्रकारचे जे अडथळे आहे ते निर्माण होत आहे. यामुळे तुमचा जो लाभ आहे तो तुम्हाला वितरित केला जाणार आहे आणि ई kyc सुद्धा तुम्हाला करावी लागणार आहे. परंतु यासाठी जो कालावधी आहे तो देण्यात आला असल्यामुळे तुमचा जो हप्ता आहे तो कुठल्याही प्रकारे बंद करण्यात येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती मिळणारच आहे. आणि सोबतच Ladki bahin योजनेचा जो दिवाळीचा बोनस आहे तो सुद्धा जाहीर झालेला आहे आणि लवकरच तो बोनस सुद्धा तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे.